आज नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळापासून केशरी भात चला बनवूयात. छान असा दिसायला पण खायला पण मऊ मऊ असे हे ओले नारळ किसून घेतलेले, केशरी रंग, तूप आणि सुकामेवा. त्यासाठी तूप आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तुपामध्ये हे ओले नारळ किसलेले घालून घ्यायचे आणि तुपामध्ये तळून घ्यायचे. भात आपला छान लागेल. आणि हे सुकामेवा त्यामध्ये तळून घ्यायचा. छान असं मिश्रण तुपामध्ये परतून घ्यायचं. थोडा वेळ लागतो कारण ते ओले नारळ असल्यामुळे. छान अशी तुपामध्ये भाजून घ्यायची. जमल्यास तळण्यासाठी साजूक तूपच घ्यायचे, ज्यामुळे भात हा छान लागतो. थोडा वेळ लागतो, ओले नारळ असल्यामुळे. छान असं त्याला तुपात परतून घ्यायचं. नंतर तांदूळ आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते या तुपामध्ये घालून घ्यायचे आणि थोडेसे तुपात हलवून घ्यायचे, पूर्ण असे मिसळून घ्यायचे. नंतर त्यात केशरी रंग घालून घ्यायचा. केशरी रंग हा फूड कलर आहे. पूर्ण असे तुपात मिक्स करून घ्यायचे.
नंतर त्यामध्ये शिजेल इतके पाणी घालून घ्यायचे. पूर्ण पाणी भातामध्ये मिसळून घ्यायचे आणि शिजण्यास ठेवून द्यायचे. नंतर बडीशोप भाजून घालायचे आहेत भातामध्ये. त्यासाठी एका भांड्यामध्ये बडीशोप घ्यायची आणि त्याला गरम करायची, गॅसवर भाजून घ्यायची. छान अशी एका भांड्यामध्ये बडीशोप भाजून घ्यायची. भाजून घेऊन त्याला भातामध्ये घालून घ्यायची. घालून मिक्स करून घ्यायची. असा शिजत आलेला आहे आपला भात. त्यामध्ये एक विलायची कुटून घ्यायची आणि ती त्यामध्ये घालून घ्यायची. थोडासा भात शिजत आल्यानंतरच त्यामध्ये विलायची घालायची, ज्यामुळे विलायचीचा वास जाणार नाही. आणि साखर घालायची आपल्याला. साखर घालून भाताने मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाकून द्यायची, ज्यामुळे पूर्ण भाताने साखर लागून जाईल. हा झाला आपला केशरी भात तयार. नारळी पौर्णिमा विशेष एकदा नक्कीच करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. पूर्ण असा भाताने साखर मिसळून घ्यायची. हळूहळू हाताने मिसळून घ्यायची, ज्यामुळे भात आपला फुटणार नाही. आणि थोडेसे त्यामध्ये दूध घालायचे. दूध घालून मिक्स करून घ्यायचे. यामुळे भाताला उत्तम चव येते. हा झाला आपला नारळी पौर्णिमा विशेष केसरी भात तयार.
सर्वांना आवडेल. धन्यवाद.